गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सगळ्यांना माझ्याकडून आज श्री स्वामी समर्थ. आजची आहे गुरुपौर्णिमा. मी आज सकाळी 5 वाजता स्वामीच्या मठामध्ये आली होती आणि खूप मस्त असं दर्शन झालं स्वामीचं आज. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिले आहे. गुरुपौर्णिमा हा सण आपल्या गुरुबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा आहे. आपले गुरुच आपले खरे प्रेरक, मार्गदर्शन आणि मित्र असतात. तेच आपल्याला ज्ञान, शिस्त आणि चांगले संस्कार देतात, आपले भविष्य घडवतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या गुरुचा नेहमी आदर व सन्मान केला पाहिजे. व आपले प्रथम गुरु आपले आई आणि वडील आहेत. ते आपल्याला सगळं काही आधी लहानपणापासून तेच आपल्याला सगळं शिकवतात. चला मग आज मस्त अशी मी स्वामीची अशी पूजा केली होती. आधी घरी येऊन सगळं घर वगैरे साफ वगैरे करून घेतलं आणि मग नंतर पंचामृतनी मस्त असा स्वामीचा असा मी अभिषेक केला. त्याच्यामध्ये मी दही, दूध, थोडंसं गोमूत्र, तूप आणि साखर हे घेऊन चांगलं असं आधी पाण्याने केला, नंतर मग पंचामृतने केला आणि स्वामींना मग एका स्वच्छ कपड्याने असं साफ करून घेतलं. आणि स्वामींना आहे ना हिना अत्तर खूप आवडतं. मग एक फुलाची पाकळी घेतली गुलाबाची आणि त्यावरती थोडंसं हिना अत्तर लावलं आणि स्वामींना मस्त असं लावून घेतलं आणि असं केली होती मी स्वामीची आज पूजा. आणि हा माझ्या घरातला कलश आहे, मी याची ना सारखी पूजा करत असते, त्याची पण आज पूजा वगैरे करून घेतली. आणि देवाची मी आधीच पूजा करून घेतली होती आणि आज मस्त मी अशी लायटिंग वगैरे लावून ठेवलं होतं. आणि हा मार्केटमध्ये ना खूप अशी छोटी छोटी गुलाबाची फुलं आली होती, मी आज त्यानेच स्वामीची अशी पूजा करून घेतली आणि स्वामींना छोटासा असा हार वगैरे घालून घेतला. आणि हा मुकुट आहे ना मी स्वामीसाठी आणला होता आज, मस्त वाटत होता स्वामींना घातल्यावरती. आणि हे अशी सजावट करायला ना मला खूप आवडतं. आणि आजची साधीच माझी अशी पूजा होती आणि स्वामींचा आरती वगैरे करून घेतली आणि नैवेद्याला मी केळीच ठेवली होती, नंतर करणार आहे मी प्रसाद, पण आताच मी ठेवली होती केळी. अशी केली होती मी आज पूजा. देवाचं सगळं झाल्यावरती मग नंतर मग मी असा प्रसाद करायला घेतला. मला करायचा होता शिरा. मी आहे ना जेव्हापासून स्वामी सेवेमध्ये आली आहे ना, मी तेव्हापासून आहे ना दरवर्षी गुरुपौर्णिमेला प्रसाद करत असते शिऱ्याचा आणि तो मी माझ्या कामावरच्या लोकांसाठी घेऊन जात असते. आणि त्याच्यासाठी मी आहे ना मस्त असं आधी रवा भाजून घेतला लाल आणि दूध वगैरे टाकून त्याच्यामध्ये काजू बदाम वगैरे टाकून असं छान असा शिरा करून घेतला होता. आणि माझं कसं पारायण पण चालू असतं आणि कोणतरी आपल्या घरी पारायण झाल्यावरती दोन घास खायला पाहिजे. आता कोणी येऊ तर शकत नाही, मग त्याच्यासाठी मी असं पार्सलच त्यांना कामावरती घेऊन जात असते. असं होतं मग माझं पूर्ण आजचं सकाळपर्यंतचं रुटीन. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा.